छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यंदाच्या जयंतीनिमित्त माता प्रतिष्ठानच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे.
माता प्रतिष्ठान सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून या अनुषंगानं वार्षिक बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उत्सव अध्यक्षपदी शंभूराजे गायकवाड यांची तर कार्याध्यक्ष म्हणून बापू सरवळे, पांडुरंग राऊत आणि रोहन मराठे यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष महेश मुदलियार, मार्गदर्शक गणेश वानकर, नागेश गायकवाड यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.